Everyone, तर welcome back to our YouTube channel. So आज आम्ही जाणार आहे कुठेतरी. सो बघू चला. आता जेवण मी इराला खाऊ घालणार आहे, मग आम्ही निघू. सो तुम्हाला दाखवते कुठे जातो आम्ही आज नक्की.
बाहेर फिरायचं म्हटलं की इराला खूप खूप आनंद होतो. खूप बघा तुम्ही किती हॅपी झाली ती. आणि आम्ही इथे तिला घेऊन चाललो होतो मेला टाईप, म्हणजे एक्झिबिशन पण होतं तिकडे.
पूर्ण पॅकिंगमध्ये निघालो.
आणि असं खेळण्यासाठी
खूप थंडी आहे.
चल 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 चल.
इरा का?
जत्रा यात्रा कसं असतं तसं भीमथडी वगैरे सारखं होतं. खूप छान होतं. बघा बघा तुम्ही पुढे.
तर तिकीट काढता गाईज. खूप सुंदर आहे गाईज, असं रोड केलंय, मस्त आहे. फ्लायओव्हर सारखं केलंय.
आणि इथे त्यांनी खूप छान असं रोड आणि साईडला सगळे असे आणि सिटिंगसाठी चेअर्स वगैरे होते आणि लाईट्स असे ट्री वगैरे खूप. इथे इराला खाली सोडलं, तिला खूप असं मोकळं मोकळं दिसलं. मग ती खूप पळायला लागली इकडे तिकडे. मग मी तिचा हात धरून तिला खेळवत होते, इकडे तिकडे पळत होते. मग तिला तिथे लाईट्स वगैरे दिसत होते हॅलोजनचे, तर तिला खूप छान वाटत होतं. मग असं ती सगळे वेगवेगळ्या ठिकाणी फोटो सेशन केलं आणि खूप मस्त होतं, खूप सुंदर केलेलं होतं आतमध्ये. आणि अजून आत गेलं तर हे बघा किती छान.
आता इकडे सगळे शॉपिंग सेंटर आहे.
खूप मस्त असं स्पेस होतं, खूप सारे लोकं
सगळे शॉपिंग सेंटर्स आहे. पुढे थोडंसं अजून खूप सारे शॉपिंग सेंटर.
आणि तिकडे फोटो सेशनसाठी वेगवेगळे स्पॉट केलेले होते. नंतर
तिकडे सगळे राईड्स आहे गाईज. खूप मोठे मोठे राईड्स आहे, छोट्या मुलांसाठी पण आहे, मोठ्यांसाठी पण.
आणि हे फन झोन बघून तर इरा जाम खुश झालेली. तिला असं वाटत होतं की मला पण मध्ये जायचं आहे आणि खेळायचं आहे. बट तिकडे खूप जास्त बॉल्स होते आणि थोडे डेप्थमध्ये होतं. ती छोटी अजून म्हणून आम्ही तिला काय आत जाऊ दिलं नाही. सो आम्ही तिला
ओ या, मस्त आहे ना इयू? वाव, किती काय काय इकडे. इकडे जुगजुग गाडी आहे, जुग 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 गाडी. बच्चा जुग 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 आई ने गाडी. इरा, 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 हश हश इयो हश. वाव.
ही तर खूप खतरनाक राईड होती गाईज. एवढे ओरडत होते त्याच्यामध्ये लोक जेव्हा बसलेले तेव्हा मलाच भीती वाटायला लागलेली.
इयो,
अँड फायनली इरा आणि मी ट्रेनमध्ये बसली आणि इराला इतकं मजा आली ना, सुरुवातीला बसली तेव्हा मस्त ती एकटीच तिची तिची बसली. मी तिला बोलत होते की माझा हात पकड, घाबरशील, पण नाही, तिला पकडायचंच नव्हतं. तर ती सिंगल सीटवर बसलेली गाईज. नंतर जेव्हा 2 ते 3 राऊंड्स झाले तेव्हा ती नंतर जेव्हा तो आवाज यायचा ना त्या ट्रेनचा, तेव्हा थोडं थोडं घाबरायला लागलेली. पण 2 ते 3 राऊंडमध्ये ती खूप खुश होती. नंतर ती रडायला लागलेली. तिचं म्हणणं होतं की बस आता इनफ, मला भीती वाटते असं. बट ते कंप्लीट झाल्याशिवाय ती थांबत नाही. मग असं करत मी तिला थोडी माझ्याकडे घेतलं. मग थोडी नॉर्मल झाली. तिकडनंच ती बोलत होती डॅडूला, डॅडू मला घेऊन, मला घेऊन. बट नंतर मग उतरल्यानंतर लगेच डॅडूकडे गेली. खूप मजा आली. लवकर लवकर कॉमेंट करा, लाईक करा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye, stay tuned for next video.